कुठे?
खाली
<laughs> तर नमस्कार मित्रांनो, मी jeevan स्वागत करतोय तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओ. आणि बरेच दिवस मी व्हिडिओ टाकला नव्हता, कारण त्याच्यामागे काही कारणं होती. आणि आता या गेटअपमध्ये तुम्हाला आता कळत असेल की मी आता सध्या चाललो आहे कुठं. तर या सीझनला 2 वेळा मी खेकडी धरून आणली आहेत, पण मी त्याचा काही व्हिडिओ बनवला नाही. मग आज जरा जास्त पाऊस आहे, बघूया आज मला किती खेकडी गावतात. चला तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे नेहमीसारखं आपल्याला जुगाड करायचा आहे, ती म्हणजे आतडी गळ. तर मित्रांनो तुम्ही बघायला जा, हे आता खेकडं लागले इथं आणि एक पायात आहे, म्हणजे ह्या एका गळाला 2 खेकडी आलेली आहेत. आणि येऊन मी फक्त किती 7 मिनिटं झाली असतील, तर 7 मिनिटात मला 5 खेकडी गावल्यात. आणि आता ती पिशवीत आहेत आणि एक का तर मला पिशवीत आणायला येईना. आणि हे बघा, हे खेकडी इथे एक पकडला आणि एक पायात आहे, तुम्हाला दाखवतो थांबा. ते दोन्ही खेकडी एकाच गळाला लागलेली. बघा मित्रांनो, 2 गळा एकदम सापडल्यात आणि मला ते धरायला पण येणं झाले. आता एका हातानं मोबाईल, एका हातानं खेकडी आणि एका गळाला 2-2 खेकडी लागायल्या, त्यामुळे मला ते व्हिडिओ पण करायला जमणार आणि काहीच नाही. पोत्यात नाही म्हणायला गेले तर 12 खेकडी असतील. तर मित्रांनो, हे पाणी तुम्ही बघा, या असंच पाणी लागते, त्याच्यावर खेकडी जास्त गावत नाहीत. आता मी गळ टाकला आहे आणि आता लगेच धरला बघा एका सेकंदात. तर मित्रांनो, विषय असा आहे की मला पावसाळ्यात आणि पाऊस पडला तरच जास्त खेकडी गावतात. बारका खेकडा आहे, खरं ताकद लई जोरात लावलाय. मित्रांनो, ही बघा, ही खेकडी पूर्ण मादी आहे पिल्ल्यानं भरलेली. तर आपण ही पकडत नाही, ह्याला सोडून देतो आपण. तर बघा किती फुल्ल भरल्यात बघा ती पिल्ले. तर मित्रांनो, खेकड्यानं ओढल्याचा भास झाला आहे. हा 100% खेकडाच आहे आणि फार मोठा खेकडा आहे. हे बघा, नेटकं खेकडा आहे, त्यामुळे त्याने ताकद लावलेली. गळ पाण्यात टाकल्यानंतर असं वाहतोय, त्यामुळे वाटते की बाबा खेकड्यानं ओढला. आणि ज्यावेळी खेकडं पकडते त्यावेळी जोरात जोरात ओढते, मात्र आपण जी आतडी बांधलेली असतात ती जरा जोरात म्हणजे आवळून बांधायला लागतात. तर मित्रांनो बघा किती धडपडीने खायला लागले. आणि मी एक आयडिया केल्या, खाली पोतं बांधले आणि वरती रिकाम ठेवले. हे बघा मित्रांनो, किती मोठा खेकडा आहे आणि हा गळ तोडण्याचा प्रयत्न करायला होता, त्यामुळे मला व्हिडिओ करता आला नाही पाण्यात आणि याला घेतलाय मी. आणि आता बघा पावसामुळे मोबाईल भिजलाय माझा सगळा.
पिशवी मी अर्धी बांधली आणि अर्धी वरती रिकामी ठेवल्या, कारण अर्धी पिशवी भरली असल्यामुळे घरी वरती वरती यायला लागली खेकडी. आणि मी आयडिया केली ती आणि आता मी जागा पण चेंज करणार आहे. तर मित्रांनो, पाऊस आता गेला आहे आणि मी जागा जरा चेंज केल्या. जर समजा पाणी लईच वाहत असलं आणि गळ राहत नसला, त्याला एक जागा करायची जिथं पाणी म्हणजे गळ वाहणार नाही आणि त्या ठिकाणी गळ टाकायला आणि त्या ठिकाणी खेकडी येतात. आणि खेकडी पण कसं असते, पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे वाहून जाते, मग त्यामुळे त्या ठिकाणी येत नाही ती. असं दुसऱ्या ठिकाणी अशा ठिकाणी टाकायचं की जेणेकरून गळ पण वाहून जातं कामा नये आणि खेकडं पण. कमीत कमी 5 वेळा फसलो असेल मी, कारण पाण्याचा प्रवाह तेवढा आहे. तर मला असं वाटतं की मोठं खेकडं गावलंय आणि तसंच झालं, लईच मोठं खेकडं गावलंय आपल्याला आणि अखंड नर गावलाय. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असा, मी आता इथून जाणार होतो आणि म्हटलं 2 मिनिटं थांबूया. पहिल्याच गळाला लागला एकदम मोठाच्या मोठा खेकडा, विषय नाही. आणि आता तर जवळपास 15च्या वर, म्हणजे तिथं 12 झाली, कमीत कमी 20च्या वर क्रॉस झाल्या. तुम्हाला मी जसं बोललो की जर पाणी वाहत असलं तर एका ठिकाणी म्हणजे आणि जिथं तुंबते त्या ठिकाणी टाकायचं म्हणून, तर त्याचा फायदा काय होतोय माहिती आहे काय, की गळ वाहून जात नाही आणि खेकड्याला पण पाण्यासंगत वाहून जात नाही. खेकडं काय करते, त्या ठिकाणी येते ज्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह कमी असते. तर मित्रांनो, विषय काय की मी 10 वाजून 34 मिनिटांना पहिला व्हिडिओ केला होता तिथे आणि आता वाजल्यात 12 वाजून 32 मिनिटं, म्हणजे जवळपास 2 मिनिटं कमी आहेत 2 तास व्हायला. आणि अर्धं पोतं माझं भरलं आहे खेकड्याने. मग बघा की किती कमी वेळात पाऊस असल्यानंतर खेकडे गावतात. तर विषय काय मित्रांनो, मी मगाशी तुम्हाला म्हटलं 12:30 वाजलेत, आता 2 तासात मला एवढे अर्धा पोतं तर गावले. त्याच्यानंतर मला फक्त 2च खेकडी गावली आणि 2 तास माझं म्हणजे पाण्यात मी गळ टाकलेला तरी पण मला खेकडी गावली नाही. तर याचा अर्थ असा आहे की मला असं वाटतंय की आतड्यांचा जो वास आहे तो जर कमी झाला तर त्याच्यानंतर खेकडी यायला थोडी कमी होणार. जर वाटलंच तुम्हाला ज्यादा अजून खेकडी पकडायची आहेत आणि अजून थोडं जागा आहे, वडा आहे, तर तुम्ही काय करायला पाहिजे की आतडी जादा आणायला पाहिजे. मग मी काय केलेलं, फक्त 4 आतड्या नेले, 4 आतड्यांच्या वरती मी एवढं फक्त पकडलं खेकडी. आणि आता महत्त्वाचं म्हणजे तसे माझा भरपूरच खेकडी गावले आज. तर आता 2 वाजल्यात आणि मी आता घरला जाणार आहे आणि आता आवरणार आणि मस्तपैकी तुम्हाला घरी गेल्यावर खेकडी काय ते दाखव. तर विषय काय मित्रांनो, तुम्हाला मगाशी मी व्हिडिओ सांगितलं की बाबा आता 1 तासानंतर मला पुढच्या काय खेकडी गावलीच नाही. मग आता घराकडे आली मी आणि आता किती आहेत आपल्याला बघायचे. तर हे पोतं बघा, या पोत्यात आपण सगळे टाकलेलं आहे आणि आता याच्यात मी वतणार. सोड सोड की. तर आपल्याला एवढी खेकडी गावलेली आहे.
तर पहिल्या 7 मिनिटात 7 खेकडे गावलेली मला, म्हणजे नुसता गळ टाकलेला आणि लगेच खेकडे आले. आणि एका गळाला म्हणजे एकदा टाकलं की दोन दोन वेळा दोन वेळा झालं, म्हणजे दोन दोन खेकडे आले धरून. ते व्हिडिओ करायला याय नाही मला, कारण ते एकटा असल्यामुळे ते गळ पण धरायला येईना. आणि हे मग आता तुम्हाला म्हटलं घराकडे आल्यावर दाखवतो. तर मित्रांनो हे बघा नर आहे आणि लयच मोठा नर आहे. तुम्हाला आता दाखवायला म्हणला का तर हिनं नक्की मला मारले आता. तर असले एक 5 खेकडे गावले आपल्याला. तर फायनली मित्रांनो बरोबर 22 खेकडे मला गावल्यात आणि पाऊस होता त्यामुळे गावल्यात. आणि एक मला दुसरं काय कळालं की जास्त पाऊस असला आणि वड्याला जर जास्त पाणी असलं तर त्या वाहत्या पाण्याला आहे ना खेकडी घेत नाही, मग ते मला कळले. आणि आता मी बघितलेलं तर खाली नदीपर्यंत गेलेलो, नदीपर्यंत गेल्यानंतर तिथं मला हे तुंब लागलेली नदीचा, म्हणजे नदी पात्रातनं बाहेर आल्या. म्हटलं आता खेकडे काय तर मला मिळणारच नाही, कारण वाहतं पण पाणी भरपूर होतं. त्यामुळे मी आलो आणि त्याच्यानंतर मग घरात मी बरोबर किती वाजता 2:30-3 वाजता आलो, म्हणजे एक 3 तासात सगळा कारभार झाला आहे. आणि चला भेटूयात आता पुढच्या वेळेत. चला.